मित्रांनो, प्रत्येक वर्षी नोबेल शांतता पुरस्काराची घोषणा झाली की संपूर्ण जगाचं लक्ष त्या नावाकडे लागलेलं असतं. यावेळी कोणाला मिळणार, कोण ठरेल शांततेचा दूत? आणि 2025मध्ये हाच उत्सुकतेचा माहोल होता. अनेकांना वाटत होतं की यावेळी कदाचित अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना हा पुरस्कार मिळू शकतो, कारण गेल्या काही महिन्यात त्यांनी काही जागतिक संघर्षामध्ये मध्यस्थी करण्याचे प्रयत्न केले. त्यांच्यानुसार त्यांनी 7 असे युद्ध आहेत ते थांबवले आहेत. त्यामध्ये भारत आणि पाकिस्तान या युद्धाचा सुद्धा समावेश होता. काही देशांमधील आर्थिक चर्चा आणि शांतता वाटाघाटीमध्ये ते दिसलेही होते. पण नोबेल समितीने जगाला आश्चर्याचा धक्का देत ज्या व्यक्तीचं नाव घोषित केलं त्या व्यक्ती होत्या María Corina Machado. व्हेनेझुएलाची ही एक निडर महिला नेता आणि लोकशाहीसाठी झगडणारी योद्धा आणि आपल्या देशाचा आशेचा दीप म्हणजे या मारिया माचाडो. मारिया माचाडो यांनी गेली 2 दशके लोकशाहीसाठी, मानवाधिकारांसाठी आणि महिलांच्या सन्मानासाठी संघर्ष केला आहे. त्यांच्या देशात सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवर कठोर कारवाई केली, प्रसारमाध्यमांवर नियंत्रण आणलं आणि विरोधी नेत्यांना गप्प करण्याचा प्रयत्न केला. पण त्या मात्र शांत बसल्या नाही. त्यांनी लोकांना एकत्र आणलं, रस्त्यावर उतरल्या आणि सांगितलं, शांतता म्हणजे गप्प बसणं नाही, शांतता म्हणजे अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं. या सगळ्या त्यांना अनेकदा अटकही झाली, त्यांच्यावर खटले देखील दाखल झाले, त्यांचा राजकीय सहभाग बंद करण्यात आला. तरीही त्या मागे हटल्या नाही. त्या लोकशाहीची मशाल हातात घेऊन पुढे चालत राहिल्या आणि म्हणूनच नोबेल समितीनं त्यांना त्यांच्या देशासाठी नाही तर पूर्ण जगासाठी आशेचं प्रतीक समजलं आणि त्यांना शांततेचा नोबेल पुरस्कार देण्यात आला व त्यांचं नाव जाहीर करण्यात आलं. मित्रांनो, हे खरं आहे की काही लोकांना ट्रम्प यांचं नाव अपेक्षित होतं, कारण त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत इस्रायल अरब संबंधाबाबत काही करार झाले होते आणि त्यांच्या मते त्यांनी 7 युद्ध थांबवले सुद्धा होते. पण नोबेल समितीनं स्पष्ट संदेश दिला, शांतता म्हणजे केवळ चर्चेच्या टेबलवरचा करार नाही, तर ती म्हणजे जनतेसाठी संघर्ष, सत्यासाठी उभं राहणं आणि भीतीच्या काळातही आवाज न गमावणं. आज María Corina Machado यांच्या या विजयामुळे व्हेनेझुएलातील हजारो नागरिकांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण परत आलेला आहे. एका महिलेनं दाखवून दिलं, सत्ता जरी बलवान असली तरी सत्याचं सामर्थ्य त्याहूनही मोठं असतं. आणि म्हणूनच 2025चा नोबेल शांतता पुरस्कार हा फक्त एका व्यक्तीचा सन्मान नाही, तर त्या प्रत्येक नागरिकाचा सन्मान आहे जो न्याय, लोकशाही आणि मानवी हक्कासाठी लढत आहे. शांततेचा खरा अर्थ म्हणजे आवाज जो अन्यायाच्या अंधारातही प्रकाश पसरवतो. मारिया माचाडो यांनी तो आवाज जगाला ऐकवला आणि म्हणूनच त्या ठरल्या शांततेच्या युगाची खरी विजेता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Pahila Number.